मस्त असा खेकडा भेटलेला आहे मित्रांनो.
माझ्या मित्र म्हटलं.
मनीषने त्याला परत पकडलेला आहे. हे वा, एक ट्रॅपने पकडलं आपण. नमस्कार मित्रांनो, मी गणेश तुमचं सर्वांचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. मित्रांनो आज आपण होळ्याला आलो आहोत आणि होळ्याला आपण आज खेकडे पकडणार आहोत मित्रांनो. आणि आपण घरी नाही पकडणार आहोत ते खेकडे, तुम्हाला मी दाखवतो ते आपण घरी कसे बनवणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. मित्रांनो आपण एक बांबूची काठी घेतलेली आहे, हे बघा तुम्ही बघू शकता. आणि आपण हे गांडूळ घेतलेले आहेत मित्रांनो. हे गांडूळ आपण लावून घरी बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता इथे मनीषने केलेले आहे. हे बघा, अशा प्रकारे हे तारेमध्ये आपण गांडूळ टाकून घेणार आहोत आणि मग ते आपण या काठीला बांधणार आहोत. अशा प्रकारे आपण ती घरी तयार करणार आहोत. मित्रांनो आपण गांडूळ टाकून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता याचं असं गोल आपण रिंग करणार आहोत आणि ती रिंग आहे ना त्या काठीला बांधणार आहोत. पूर्ण अशी रिंग बनवली आहे आपण, बघा. तर मित्रांनो आपली काठी बांधून तयार झालेली आहे, तुम्हाला दाखवली मी ती काठी. आता आपण चाललेलो आहे खेकडे पकडायला. आपण गरवून खेकडे पकडणार आहोत आज आणि बघूया मित्रांनो, आपल्यासोबत मनीष आहे. मित्रांनो आपण ती काठी इथे टाकतो आणि शांत ठिकाणी ना मित्रांनो ती काठी अशी टाकावी लागते आणि खेकडे जे असतात ना त्या काठीकडे येतात. बघा आपण तिथे काठी ठेवलेली आहे त्या दगडाच्या खाली. आपल्याला आता वेट करायचं आहे मित्रांनो, खेकडा येईल त्या काठीजवळ, आपण वेट करूया.
आला आला.
दोन दोन आहे रे, दोन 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 आहे, दोन आहे.
मित्रांनो बघा तिथे ना खेकडा येतोय आणि दोन खेकडे आहेत. तुम्हाला दिसत नसेल कदाचित, मी दाखवतो मित्रांनो. हे बघा, हे बघा दिसतंय मित्रांनो,
आणि आपल्या ट्रॅप जवळ जातोय, गलीजवळ.
आपल्या घरीजवळच चाललाय तो. मोठा खेकडा आहे मित्रांनो. तो बघा कसा हळूहळू चाललाय घरीकडे. तो बघा मित्रांनो घरीकडे गेलेला आहे तो खेकडा. तो बघा हळूहळू बघा मित्रांनो, हा बघा मस्त असा खेकडा भेटलेला आहे मित्रांनो.
माझ्या मित्र भेटलाय,
हा पकड मनीष. बघा
मस्त मोठा साईजचा भेटलाय.
मस्त खेकडा भेटला मित्रांनो आपल्याला. हा बघा
केली टाकून घ्या कोणाला.
आपल्याला पहिला खेकडा भेटलेला आहे मित्रांनो. तुम्ही बघितलं मित्रांनो, तो खेकडा त्या जागेवरून इकडे असा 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 आला बॅट. मित्रांनो अजून एक खेकडा आलेला आहे. हे बघा छोटे आहे, आपल्या घरीला लागलेला आहे. हा बघा बघा हा पकडलाय मनीषने, पाहायला असता आता तो. हे बघा
दुसरा भेटलाय.
मस्त असा खेकडा भेटला मित्रांनो अजून एक. त्याला आपण पिशवीत टाकतो. पुन्हा आपण घरी इथे टाकणार आहोत मित्रांनो. मित्रांनो आपल्याला खेकडे भेटलेले आहेत आणि दोन तीन खेकडे भेटलेले आहेत आपल्याला. आणि आपण आता इथे बघू शकता माझ्या पाठीमागे तिथे ना आपण ट्रॅप लावलेला आहे आणि त्या ट्रॅप खाली पर बघतोय आपण खेकडा येतोय की नाही, कारण वेट करावं लागतं का मित्रांनो. पंधरा वीस मिनिटं आम्ही फक्त वाट बघतोय, खेकडा जर आलाच नाहीच तर आपण जागा ती चेंज करतोय. अशा प्रकारे आपण खेकडे पकडतोय. आणि तुम्ही बघितलं तुम्ही व्हिडिओमध्ये मगाशी एक खेकडा होता पण तो बाहेर आला नाही, आपण त्याला सोडून दिला. छोटा होता, मीडियम साईज, येत नव्हता बाहेर म्हणून आपण सोडून दिला. आपण दुसरीकडे आलो, आपण त्या कोपऱ्याला आता ट्रॅप लावलेला आहे आपला. तर बघूया आपल्याला खेकडा भेटतोय का तिथे. मित्रांनो बघा आपण इथे ट्रॅप लावलेला होता आणि आता आपल्याला एक छोटासा खेकडा लागलेला आहे तिकडे. बघूया आपण किती छोटा आहे तो. मनीष ट्रॅप काढतोय.
ते बघा मीडियम साईजचा आहे मित्रांनो, हे बघा छोटा आहे मित्रांनो, पण चालेल आपल्याला, ही साईज पण चांगली आहे मित्रांनो. हा बघा बघा आता पळाला असं मित्रांनो, सोडलं होतं त्याने. आपण त्याला पिशवीत टाकून घेऊया मित्रांनो. आपण ट्रॅप लावला होता या ठिकाणी आणि तो खेकडा आहे ना मित्रांनो वर येत नव्हता, तर आपण दुसरीकडे जातो, तिथे आपण ट्राय करूया. तिकडचा एक छोटा खेकडा येतोय का, कारण इकडचा जो खेकडा आहे तो निघत नाही आहे बाहेर. बघूया दुसरीकडे जाऊया. तुम्ही बघू शकता मनीष तिथे ट्रॅप लावतोय आणि त्या ट्रॅपच्या इथे आपण जाऊया, तिकडे भेटेल कदाचित खेकडा. मित्रांनो आपण इथे ट्रॅप लावलेला आहे आणि तुम्ही बघू शकता दोन खेकडे आलेले आहेत मित्रांनो तिकडे. एक इकडे आहे बघा, तो ट्रॅप जवळ येतोय आणि परत पळतोय, आणि एक ट्रॅप जवळ आलेला आहे मित्रांनो. दोन्ही खेकडे ट्रॅपकडे आलेले आहेत, तर आपण आता तो काढणार आहोत. खाली पडला मित्रांनो, महेशने त्याला परत पकडलेला आहे. हे बघा एक ट्रॅपने पकडलं आपण, आपण दुसऱ्याला पकडा येतोय, दुसरा पण तिकडेच आहे मित्रांनो. हे बघा छोटी साईज आहे मित्रांनो ही.